आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. जयसिंगपूर प्रभाग क्रमांक नऊ अ मधून स्वप्नील कांबळे यांना मतदारांचा प्रचंड प्रतिसाद. जनतेच्या हक्कासाठी लढणारा विकासाचा नवा चेहरा म्हणून प्रभागात चर्चा सुरू. जयसिंगपूर प्रभाग क्रमांक नऊ अ मधून स्वप्नील सुरेश कांबळे हे निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. त्यांना प्रभाग क्रमांक नऊ मधील मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. त्यांनी घरोघरी जाऊन प्रचाराला सुरुवात केली असून प्रत्येक घराघरात त्यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. एक कणखर, प्रामाणिक, अभ्यासू व्यक्तिमत्व, विकासाचा नवा चेहरा म्हणून तरुण वर्गाने त्यांना खुलेआम पाठिंबा दर्शवला आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक नऊ मध्ये स्वप्नील कांबळे यांचे नाव सध्या चर्चेत आहे. यावेळी बोलताना ते म्हणाले की, प्रभागातील विकास कामांचे ध्येय व धोरण डोळ्यासमोर ठेवून या निवडणुकीच्या मैदानात उतरलो आहो. त्यामुळे प्रभाग क्रमांक नऊ मधील सुज्ञ जनता नक्कीच माझ्या पाठीशी उभी आहे, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.